नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बाहेर इडली सेंटरवर किंवा हॉटेलमध्ये मिळते तशी अगदी परफेक्ट मऊ लुसलुशीत जाळीदार आणि पांढरी शुभ्र इडली घरी बनवणार आहोत. इडली ही आपण रेशनच्या तांदळापासून बनवणार आहोत. इडलीसाठी वेगळा तांदूळ मिळतो, पण रेशनच्या तांदळाची इडलीसुद्धा खूप मस्त होते आणि रेशनचा तांदूळ हा प्रत्येकाच्या घरी असतोच. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ते मी तीन वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. तीनास एक प्रमाणाचं आपल्याला घ्यायचे, म्हणजे तीन वाट्या तांदूळ असल्यावर एक वाटी उडीद डाळ घ्यायची आहे. मेथीदाणे आपण उडीद डाळीमध्ये टाकून घेतलेला आहे आणि तांदळात आणि डाळीमध्ये पाणी टाकून घ्यायचे आणि तांदूळ आपल्याला चार ते पाच वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचे आणि डाळ आपल्याला फक्त दोन वेळेस धुवून घ्यायचं आहे. तांदूळ तुम्ही जास्त वेळ धुवून घेतला तर इडली ही पांढरी शुभ्र होते आणि हे आपल्याला रात सात आठ तास भिजून घ्यायचे. सात आठ तासानंतर मी इथे हे डाळ आणि तांदूळ काढून घेतलेले आहेत. दोन्ही छान असे भिजलेले आहेत. त्यानंतर आपल्याला ज्या वाटीने बाकीचं साहित्य मोजलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी पोहे घ्यायचे आहेत. जाड पोहे जे आपण नेहमी पोहे बनवण्यासाठी वापरतो. पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पोहे आपले पाच मिनटं भिजवून घ्यायचे, म्हणजे डाळ वाटेपर्यंत आपले पोहे छान असे भिजतात. आता सर्वात अगोदर आपल्याला डाळच वाटून घ्यायचे. तांदूळ अगोदर कधीही वाटून घ्यायचं नाही. आपण अगोदर इथे डाळ वाटून घेऊया. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला डाळ टाकून घ्यायचे. डाळ अगोदरच आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्यामुळे वाटत्या वेळेस आपल्याला डाळ धुवायची गरज नाही. आणि डाळ मिक्सरमध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आपण ही मिक्सरला वाटून घेऊया. आणि डाळ आपल्याला एकदम बारीक अशीच वाटून घ्यायची. डाळ कधीही जाडसर रवाळ अशी वाटून घ्यायची नाही, तरच आपली इडली एकदम मऊ लुसलुशीत होते. तुम्ही पाहू शकता मी एकदम बारीक अशी डाळ वाटून घेतलेली आहे. आता वाटलेली डाळ मी इथे एका पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता तांदूळ वाटून घेणार आहोत. त्यामुळे मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ टाकून घेते. जेवढे तांदूळ आपल्याला भांड्यामध्ये सहज वाटता येतील इतकं तांदूळ टाकून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. तांदळात मात्र पाणी कमीच टाकायचं, नाहीतर ते व्यवस्थित वाटले जात नाहीत. आणि तांदूळ इथे मी वाटून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता रवाळ असे वाटून घ्यायचे. जसं आपला रवा असतो अगदी त्या प्रमाणात आपल्याला तांदूळ हे वाटून घ्यायचे, बारीक करायचं नाहीत. आणि आता हे वाटलेले तांदूळ आपण जे अगोदर डाळ वाटून घेतलेली होती त्याच बॅटरमध्ये टाकून घेतलेले आहे आणि राहिलेले तांदूळ पण आपण वाटून घेणार आहोत. त्या अगोदर मी इथे जे पोहे भिजून घेतलेले होते ते पोहे मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. त्यानंतर राहिलेले तांदूळसुद्धा आपण यामध्येच टाकून घेतलेले आहेत. म्हणजे पोहे आणि तांदूळ आपण एकत्र वाटून घेणार आहोत. पाणी टाकून घेऊया आणि परत याला आपण वाटून घ्यायचं आहे. हे सुद्धा आपल्याला रवाळच वाटून घ्यायचं आहे. पोहे जरी टाकले असले तरी हे बॅटर आपल्याला रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटलेलं बॅटर आपण अगोदरच्या डाळ आणि तांदळाच्या बॅटरमध्ये टाकून घ्यायचं आहे. मी इथे सगळी डाळ आणि तांदूळ वाटून घेतलेली आहे. आता आपण डाळ तांदूळाचं बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. मिक्स करताना आपल्याला हे बॅटर हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं फुलतं आणि त्यामुळे इडलीसुद्धा मस्त अशी फुलते. आणि फिरवताना आपल्याला एकाच साईडने मिक्स करून घ्यायचे, मागे पुढे करून बॅटर मिक्स करून घ्यायचे नाही. अशा छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवला तर आपली इडली ही एकदम परफेक्ट मऊ लुसलुशीत जाळीदार होते. यामध्येच मीठ टाकून घेऊया. म्हणजे मी बॅटर रात्री जेव्हा काढते तेव्हाच यामध्ये मीठ टाकून घेते आणि मीठ टाकल्यानंतर परत याला आपण एक दोन तीन मिनटं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर अगदी पाव चमचा आपल्याला खायचा सोडा टाकून घ्यायचे. जर तुम्ही खायचा सोडा इडलीमध्ये टाकत नसाल तर एकदा नक्की टाकून बघा, त्यामुळे इडली खूप छान फुलते. आणि मी खायचा सोडा इडली बनवते वेळेस नाही तर रात्री बॅटर भिजवते वेळेसच त्यामध्ये टाकून घेते. सोडा टाकून सगळं बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचे आणि हे रात्रभर भिजण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे आपलं बॅटर हे छान फर्मेंट होतं, छान असं फुलतं. मी ते सकाळी बॅटर काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता रात्री किती होतं आणि आता बॅटर हे किती फुललेलं आहे. एकदम मस्त असं बॅटर हलकं झालेलं आहे आणि याची आपण आता इडली बनवून घेऊया. त्यासाठी ते मी इडली पात्र घेतलेलं आहे. आता इडलीच्या प्लेटला आपण इथे तेल लावून घ्यायचे. सगळ्या प्लेटला आपण तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर यात आपण इडली बॅटर टाकून घेऊया. सहज जेवढे एक एक पळी बसेल इतकं बॅटर मी इथे टाकून घेतलेलं आहे. आणि सगळ्या प्लेटमध्ये बॅटर टाकून झाल्यानंतर मी इथे गॅसवर अगोदरच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं इडली पात्रामध्ये आणि त्या पाण्यामध्ये थोडीशी चिंच टाकून घेतलेली आहे, म्हणजे आपलं भांडं काळं पडणार नाही. आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच यामध्ये आपण बॅटर टाकलेलं प्लेट ठेवून घ्यायचे. पाणी गरम नसताना यामध्ये प्लेट ठेवून घ्यायचं नाही, नाहीतर इडली ही व्यवस्थित होत नाही. आता याच्यावर झाकण ठेवून घेऊया आणि एक आठ ते दहा मिनटं इडली आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. त्या अगोदर याला आपण काढून पाहायचं नाही. आठ ते दहा मिनटांनी इडली ती मी काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशी फुललेली आहे, वरपर्यंत आलेली आहे. चाकूने आपण पाहून घ्यायचे की इडली कच्ची नाही राहिली का. आता व्यवस्थित इडली आपली तयार झालेली आहे, मस्त फुललेलीसुद्धा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल आपण बॅटर किती ओतलं होतं आणि इडली कितपत फुललेली आहे. मस्त एकदम पांढरी शुभ्र जाळीदार मऊ लुसलुशीत अशी आपली ही इडली तयार होते. इथे मी ही इडलीचे प्लेट काढून घेतलेले आहे. त्यानंतर थोडंसं थंड करून घ्यायचे आणि मगच आपण इथे इडली काढून घेऊया. जर इडली गरम गरम काढली तर खाली प्लेटला थोडंसं बॅटर चिटकतं, त्यामुळे इडली पूर्ण थंड झाल्यानंतर आपण काढून घ्यायची आणि मी इथे थंड झाल्यानंतर काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता बिलकुल चिटकलेली नाही, मस्त हलकी पांढरी शुभ्र अशी आपली इडली तयार झालेली आहे. मी बोटाने दाबलेल्या ठिकाणी अगदी मऊ होत आहे, म्हणजे मध्ये जात आहे, इतकी मऊ आपली ही पांढरी शुभ्र अशी इडली तयार झालेली आहे. मी इथे इडली काढून घेते आणि यातली मी तुम्हाला एक तोडून किंवा कट करून पण दाखवलेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त जाळीदारसुद्धा झालेली आहे. तर अशा पद्धतीने इडली तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, खूप छान होते. जर छोट्या छोट्या टिप्सवर आपण बारीकीने लक्ष ठेवलं तर अगदी मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र जाळीदार इडली होते. तर आजची इडलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.